कायद्याचं रक्षण करणारे जर भक्षक होत असतील आणि सर्वसामान्यांचे मुर्दे पाडत असतील तर ही बाब महाराष्ट्राला काळीमा फासणारी आहे. हा महाराष्ट्र आहे, हा बिहार नाही आहे. मात्र महाराष्ट्राला गृहमंत्री देवेंद्र फडणवीस तुमच्या राज्यामध्ये बिहाराचं स्वरूप आलेलं आहे. आप जो कोणी आरोपी आहे, ज्या कामगाराला उडवलेला आहे तो आरोपी आहे पंकज पाटील म्हणून या एन सेवन पोलीस ठाण्यामध्ये कार्यरत असणारा पोलीस कर्मचारी आहे. कोण आहे आरोपी?
आरोपी पंकज पाटील म्हणून आहे, पण अजून म्हणजे पंकज पाटील आरोपी आहे, त्यांनी त्याची गाडी आहे, गाडी आणलेली, तपास चालू आहे, तपासात अजून पुढे जे होईल ते निष्पन्न.
बर हां बर बर नोटीसवर पोलीस होता म्हणून सोडून दिलं सर?
तसं नाही.
परंतु आपण एक तीन हजार रुपयाची मदत माझ्यापासून करतोय. हां आई, आम्ही छोटेसे आहोत, ही मदत राहू द्या तुम्हाला. मी तुमचा मुलासारखा आहे, नातासारखा आहे. आता हां
घटनास्थळी गेलो, मी एवढं परेशान होतो की ते अक्षरशः त्यांच्या पायाचे चार तुकडे पडेल होते आणि पोटरीचा पूर्ण मांस खाली पडेल होता, रक्ताचे पूर्ण असे पूर्ण रक्त साचलं होतं तिथं.
बापरे. बर बर
तर त्यांना.
निर्दयी पोलीस डिपार्टमेंटचे मान माणूस असेल असं आम्हाला वाटलं नव्हतं की त्यांनी तिथून ॲक्सिडेंट झाल्या जागेवरनं पळ काढला त्यांनी.
हां हां इथं ज्या जबाबामध्ये दाखवण्यात आलं होतं की पाय फ्रॅक्चर आहे, म्हणजे चौकशी अधिकारी यांनी, आपण बघू शकता या ठिकाणी.
माझी जिंदगीच उजळली गेलेली आहे साहेब.
जोरात बोला.
माझी जिंदगीच गेलेली आहे, म्हणलं तिचा उदरनिर्वाहासाठी काहीतरी पाहिजे ना.
बर
सोन्यासारखं लेकरू मग असं पडलेलं बरं वाटतं आम्हाला.
हां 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 नमस्कार, आपलं बोल बिंदास बोलमध्ये मी दैनिक बुलंद शक्ती मुख्य संपादक आपलं सहर्ष स्वागत करतोय.
हां, पोट.
आज आपण खळबळजनक एक खुलासा करणार आहोत. तो म्हणजे खुलासा म्हणजे आपण जर बघितलं तर पोलीस हे कायद्याचं रक्षण करणारे आहेत, परंतु कायद्याचं रक्षण करणारे जर भक्षक होत असतील आणि सर्वसामान्यांचे मुर्दे पाडत असतील तर ही बाब महाराष्ट्राला काळीमा फासणारी आहे. हा महाराष्ट्र आहे, हा बिहार नाही आहे. मात्र महाराष्ट्राला गृहमंत्री देवेंद्र फडणवीस तुमच्या राज्यामध्ये बिहाराचं स्वरूप आलेलं आहे. आपण आता ज्या ठिकाणी उभा आहोत ते ठिकाण आहे छत्रपती संभाजीनगर शहरातील पोलीस आयुक्त कार्यालय अंतर्गत येणारं हे एन सेवन पोलीस ठाणे आहे. पोलीस ठाणे सिडको आहे. आपण माझ्या पाठीमाग बघताय. या बाबतीमध्ये आपण आता चर्चा करणार आहोत ती म्हणजे आहे धक्कादायक खुलासा आहे. एका पोलीस कर्मचाऱ्याने एका सर्वसामान्य काम करणाऱ्या नागरिकाला गा, गाडी गाडीचा धक्का दिला आणि त्या गाडीच्या धक्कामुळे धक्क्यामुळे त्या कामगाराला गंभीर जखम झाली आणि गंभीर जखम नव्हे तर अक्षरशः त्याच्या नातेवाईकांनी सांगितलं की पाय तोडला गेला. आणि ज्यांच्या विरुद्ध ही घटना घडली, घटनेचा दिनांक आहे चोवीस दहा दोन हजार पंचवीसची, परंतु गुन्हा नोंद होतो तो म्हणजे सत्तावीस दहा दोन हजार पंचवीस रोजी, म्हणजे तीन दिवसानंतर गुन्हा नोंद होत असेल आणि त्या व्यक्तीचा पाय तोडला गेला असेल, पाय तोडला ना, हा इथून पाय तोडल्या जात असेल, तीन दिवस जर लागत असतील तर म्हणजे तिथल्या संबंधित हर्सुल पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षकांनी आपल्या कर्तव्यात कसूर केलेला आहे, ठाणे अंमलदारांनी देखील कर्तव्यात कसूर केलेला आहे. आणि हा कसूर करण्याचं कारण म्हणजे जो कोणी आरोपी आहे, ज्या कामगाराला उडवलेला आहे तो आरोपी आहे पंकज पाटील म्हणून या एन सेवन पोलीस ठाण्यामध्ये कार्यरत असणारा पोलीस कर्मचारी आहे. म्हणजे वर्दी घातली त्या वर्दीचा दुरुपयोग करायचा. चांगले पण काम करणारे पोलीस कर्मचारी अधिकारी या महाराष्ट्रामध्ये आहेत. आपल्या वर्दीचा चांगला सदुपयोग करणारे अधिकारी देखील या महाराष्ट्रामध्ये आहेत. परंतु काही विशिष्ट अधिकाऱ्यांच्या वतीने, कर्मचाऱ्याच्या वतीने या खाकी वर्दीला काळीमा फासण्याचं काम आजपर्यंत अनेकदा झालेलं आहे आणि चांगलं काम देखील पोलीस कर्मचाऱ्यांनी केलेलं आहे. त्याबद्दल आपण कौतुकच केलं पाहिजे चांगल्या कर्मचाऱ्याचं. परंतु कायद्याचं रक्षण करणाऱ्या कर्मचाऱ्यांना मात्र कायद्याचा धाक नाही आहे. त्या कर्मचाऱ्याला अटक देखील आजपर्यंत झालेली नाही आहे. म्हणजे सत्तावीस तारखेला गुन्हा नोंद होतो, आज किती म्हणजे दहा बारा दिवस उलटले तरीही आरोपी आजपर्यंत अटक का नाही आहे? म्हणजे महत्त्वाचा विषय, आपलं नाव काय?
संतोष किसनराव मुदिराज.
मोदीराज का? बर बर. हा जो गुन्हा दाखल झाला, आपले कोण लागतात जे तक्रारदार?
आमचे भाऊजी आहे.
भाऊजी आहेत का? सख्खे भाऊजी आहेत का?
हां, सख्खी भाऊजी, बहीण आहे.
म्हणजे तुमची बहीण आहे सख्खी दिलेली.
हो.
बरं, नेमकं काय घटना घडली आणि आता कुठं उपचार चालू आहे?
पहिले आम्ही जेव्हा घट जेव्हा घटना घडली तर माझ्या बहिणीचा फोन आला मला.
हां हां हां
मी ते घटनास्थळी गेलो. मी एवढं परेशान होतो का ते अक्षरशः त्यांच्या पायाचे चार तुकडे पडेल होते आणि पोटरीचा पूर्ण मांस खाली पडेल होता, रक्ताचे पूर्ण असे पूर्ण रक्त साचलं होतं तिथं.
बापरे. बर बर
तर त्यांना तसंच उचलून मी माझं काही डोकं काम नाही करायला मी डायरेक्ट घाटीत घेऊन गेलो. मग घाटीत घेऊन गेल्यावर मग ते डॉक्टर म्हणे का पाय कापणं लागणारच आहे म्हणे.
बर हां हम्म, हम्म,
मग तिथून मग आमचे काही नातलगला फोन केला मी.
हम्म,
मग त्यांना मग तिथून हे M I T college M I T हॉस्पिटलमध्ये आणलं.
हम्म, हम्म,
एम I T हॉस्पिटलमध्ये आणून मग तिथं डी हे केलं आम्ही, ॲडमिट केलं.
हम्म, हम्म, हम्म.
मग त्याच्यानंतर डॉक्टर म्हणे त्यांचं पायच कापणं लागणार म्हणे, नव्वद टक्के गॅरंटी नाही आहे म्हणे.
नाही, हां
मग अखेरीला आमचा निर्णय झाला, तिथं पाय कापणं लागला.
बर, कुठून पाय कापला, कोणता उजवा का डावा?
इथं उजवा पाय आहे, इथून कापण्यात गेला आहे या गुडघ्याच्या खाली पूर्ण पाय हे झालेला आहे.
बर, म्हणजे पूर्ण पाय
आता त्यांचं पुन्हा रिॲक्शन व्हायला लागलं, त्यांना हे मांडी लोक झालेलं आहे, इथं लोक आलेले आहेत.
इन्फेक्शन वाढू लागलं वरचं पण, मांडीचं पण. त्यांचं म्हणणं आहे की अं, म- पाणी मांडीपर्यंत पण पाय कापावं लागेल म्हणून इन्फेक्शन वाढू लागलं.
वाढू लागलं.
अच्छा.
बर, काय करत होते ते तक्रारदार?
हां, मिस्त्री काम.
मिस्त्री काम होते.
मिस्त्री काम करतो.
मग आता मुलं किती आहेत त्यांना? मुली?
एक मुलगी आहे फक्त.
एक मुलगी आहे दहावीला.
बर बर, आरोपीला पकडलं नाही, काय सांगायचं तुम्हाला?
सगळं घर त्यांचं ते
तेच सर, आरोपीला आतापर्यंत पकडल्या गेला नाही, आम्हाला न्याय मिळावा.
आम्हाला न्याय मिळावा.
हां
कारण ते ऑन ड्युटी इथं ड ड्युटी करायला लागले ना, आम्ही परेशान तिथं फिरायला लागलो, कोणी आमच्या मदतीला आलेलं नाही, काही नाही, काहीच नाही.
आम्ही परेशान दवाखान्यामध्ये बघायला सुद्धा अजून आलेलं नाही.
एक
एवढं निर्दयी पोलीस डिपार्टमेंटचे माणूस माणूस असेल असं आम्हाला वाटलं नव्हतं की त्यांनी तिथून ॲक्सिडेंट झालं जागेवरनं पळ काढला त्यांनी आणि आजपर्यंत एक शब्द विचारायला पण नाही आले की काय झालं आहे म्हणून.
हां हां
आणि त्या दिवशी ते खूप दारू पिलेले होते, मद्यपान केलेलं होतं त्यांनी खूप आणि आजपर्यंत आले नाही.
बर हां.
आम्हाला हेच त्यांच्याकडनं नाराजगी आहे ते आणि आम्हाला न्याय मिळावा फक्त, बस एवढीच अपेक्षा आहे.
मी संपर्क केला होता पंकज पाटील जे आरोपी या गुन्ह्यामध्ये आहेत, परंतु त्यांनी सांगितलं की मी स्वतः ती गाडी चालवत नव्हतो, मी माझ्या ठिकाणी दुसरे चालक होते, गाडी माझी आहे परंतु चालक होते, तर ते होते का खरोखर चालक होते?
नाही, तेच होते गाडीत चालवताना.
तेच होते.
हो काय
बरं, कशाहून म्हणता की ते स्वतः होते?
ते अ, स्वतः होते तर ते आमचे जे सासू आहे, म्हणजे ते आमच्या बहिणीची, ते त्यांच्या गाडीच्या मागं पळाले होते.
हां हां
म्हणजे जे पेशंट आहे ना त्यांची आई, ते लांब लोक त्यांच्या गाडी मागं पळाले तरी त्यांना गाडी थांबवली नाही.
हां अच्छा, हां
कमीत कमी इथून तर ते झाडा एवढे पळाले ते.
हां बोल ना. बर,
त्यात हे पण चुकी झालेली सर की एफ आय आरमध्ये पण जागेवरती त्यांची आई आणि भासा होता लहान सोबत, त्यात पण एफ आय आरमध्ये त्यांनी त्यांची पत्नी लिहिले, ते पण जबरदस्ती लिहिलं आहे.
हां
आयो जे होते त्यांनी अ, जबरदस्ती लिहिलं आहे.
बर,
त्यांना ब- बोलले की बाबा आम्ही तुम्हाला मदत करू असं तसं हे बोलून त्यांच्याकडनं ते लिहून घेतले त्यांनी.
हां
आणि जबाबामध्ये पण बरेचसे फेरफार केलेले आहे त्यांनी.
बरं, काय फेरफार केले नेमके?
फक्त की हेच पत्नी दाखवले, आई होती त्यांची जागेवरती. आणि हो, आणि सत्तावीस तारखेला वेळेवर आई होती सोबत त्यांच्या.
वेळेवर आई होती का? हां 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 घटना घडली तर.
आणि घटना ही चोवीस तारखेला घडली आणि पंचवीस तारखेला त्यांचा पाय काढला.
बरं बरं,
सत्तावीस तारखेला हे आयो जे आहे ते रामेश्वर डांगी काय त्यांचं आडनाव, तर ते आले होते सत्तावीस तारखेला.
हां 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 चौकशी अधिकारी आहेत का?
सत हो, चौकशी अधिकारी इथे सत्तावीस तारखेला आले ते संध्याकाळी, त्यांनी जबाब घेतला.
बरं, हां
त्याच्यामध्ये तेव्हा भाऊजीचा पाय कापलेला होता.
बरं,
त्यांनी तरी पण जबाबमध्ये लिहिलं आहे की बाबा पा फक्त फ्रॅक्चर म्हणून दाखवलं आहे, त्याच्यात असं पाय काढला आहे म्हणून हे उल्लेख केलेला नाही आहे.
म्हणजे जबाब ज्यावेळेस म्हणजे कुठे येऊन हॉस्पिटलमध्ये, कुठल्या हॉस्पिटलला, मग जबाब घेतला तेव्हा फ्रॅक्चर दाखवलं तेव्हा पाय नव्हता, काढलेला होता, काढलेला होता.
हॉस्पिटलमध्ये जबाब, एम I T हॉस्पिटलला. हो, काढलेला होता तेव्हा पाय. पाय पंचवीस तारखेला काढलाय संध्याकाळी आणि हे सत्तावीस तारखेला जबाब घ्यायला आले होते.
बघा, ज्या गाडीने, चारचाकी गाडीने ज्या कामगाराला उडवण्यात आलं होतं त्या कामगाराच्या आपण आता पाशी आलेलो आहोत. आपण बघू शकता पूर्ण पाय कापला गेलेला आहे. इथं ज्या जबाबामध्ये दाखवण्यात आलं होतं की पाय फ्रॅक्चर आहे, म्हणजे चौकशी अधिकारी यांनी, आपण बघू शकता या ठिकाणी माझ्या उजव्या पायाला गंभीर मार लागलेला आहे, माझा पाय फ्रॅक्चर झाला आहे, असा जबाब संबंधित चौकशी अधिकारी यांनी इथं येऊन घेतलेला आहे. परंतु फ्रॅक्चर झालेला नाही, पाय पूर्ण कापल्या गेलेला आहे. म्हणजे एक पोलीस चौकशी अधिकारी दुसऱ्या पोलिसाला कसं वाचवतो याचं वास्तव आहे. बघू शकता, म्हणजे भोळ्या भाबड्या लोकांचा कायदा नाही आहे हा. हा कायदा हा चुकीचं काम करणाऱ्या लोकांचा आहे. काय करतात तुम्ही, काम काय करत होते?
मिस्त्री काम करत होतो.
मिस्त्री काम. बरं, ही घटना कशी घडली नेमकी?
मी असं आईला आणि भाच्याला घेऊन येत होतो. समोरून ती गाडी आली, रॉंग साईडला आलून डायरेक्ट उडवून दिलं मला.
उडून दिलं.
हां, तेवढंच आठवतं मला.
रॉंग साईडनं आली होती?
हां, मग नाही आली होती ती सरळ त्या साईडनं, पण रॉंग साईडला घातली त्यानं गाडी.
बरं बरं बरं.
हां.
कोण व्यक्ती होतं, काय होतं, चालक काही आठवतं?
फोर व्हीलर गाडी होती, तेवढं आठवतं.
हां, बरं बरं, सोबत कोण होतं तुमच्या?
हां. आई आणि भाचा.
आई आणि भाचा होते.
हां.
पण पोलीस सांगतात की घटनेच्या वेळेस तुमच्या पत्नी होत्या, हे खरं आहे का?
चुकीचं आहे ते.
चुकीचं आहे.
हां हां.
कोण होतं मग सोबत तुमच्या?
आई आणि भाचा.
आई आणि भाचा होता.
हो.
बरं, मग पोलिसांनी गुन्ह्यामध्ये तुमच्या पत्नी हजर होत्या, तिथं पत्नीला नेण्यात आलं असं दाखवलं,
पत्नी नंतर आली फोन केल्यानंतर.
नंतर आल्या का?
हो.
बरं, एवढी गंभीर घटना झाली, कळल्या जातं की याचं जे ज्यांची गाडी आहे ते पोलीस कर्मचारी आहे. काय अपेक्षा आहे तुम्हाला?
माझी जिंदगीच उजळली गेलेली आहे साहेब.
जोरात बोला थोडं.
माझी जिंदगीच गेलेली आहे म्हणलं तिचा उदरनिर्वाहासाठी काहीतरी पाहिजे ना.
बरं, नाही भेटलं पाहिजे.
हा न्याय भेटला पाहिजे मला. हा.
आपण आता ज्या कामगारांच्या आई आहेत, ज्यांचा पाय कापला गेलेला आहे, त्यांच्याशी संवाद साधूया. आई, त्या दिवशी जी घटना घडली त्या दिवशी पोलिसांच्या गुन्ह्यात सांगितलं की पत्नी होती यांची त्या घटने ठिकाणी, हे खरं आहे?
नव्हती नव्हती, मी होते.
तुम्ही होत्या का?
हो, मी होते सोबत.
मग पोलिसांनी जे एफ आय आरमध्ये टाकलं चुकीचं आहे का?
चुकीचं टाकलं असं मग.
चुकीचं आहे का? बरं. आणि ज्या दिवशी त्या गाडीनं उडवलं ती गाडी कोणती होती? गाडी
पांढरी गाडी,
पांढरी गाडी होती. कोणत्या म्हणजे असं चारचाकी होती? कोणती चारचाकी होती का?
चारचाकी होती. हो.
बरं, कोण असा माणूस काही बोलला तुम्हाला उतरून? काही नाही उतरला.
नाही उतरला. नाही.
कोण होता माणूस काही असं ओळखता त्याला? कसल्या टाईपचा होता?
पोलीस होता म्हणतात.
हां, पोलीस होते का?
पोलीस. हं.
बरं बरं. हे जे आता पाय कापला गेला आहे, पोलिसांनी सांगितलं की फ्रॅक्चर झालं आहे, पण पाय कापला गेला आहे.
पाय कापला आहे ते मग त्याला त्याला समजणं झाले कसं यावा कसं नाही, बघून जावं म्हणून शिनी.
हां, मग पोलीस जबाब कसं काय उलटा सुलटा? हां ना, काय वाटतं मुलगा करतो होता घरातला, काय वाटतं तुम्हाला?
हां. मग मला काय वाटते म्हणजे रात्रंदिवस झोप येत नाही.
नाही ना?
हां, मग सोन्यासारखं लेकरू मग असं पडलेलं बरं वाटतं आम्हाला.
हां हां हां.
हां, पोट कशामुळे आलं तर इथवर कामाला लेकरू मग खासाठीच आला असं करून शिनी.
हं, हं. हं, हं.
आमच्याजवळ काय गरीब माणसाजवळ.
हं, हं.
हां,
हं.
मग समजायला पाहिजे तसं.
बरं, ज्यांनी उडवलं ती व्यक्ती भेटायला आली?
नाही आली अजून.
नाही, नाही आली.
नाही.
आता करते हे होते, लेकरं किती आहे?
एकच आहे.
एकच आहे.
माय बाप पुन्हा
पैसे खर्च कुठून आणला हा?
खाडे लोकाचे या जादी दिली तर मग मग कुठून येते आपल्या गरिबीजवळ, कुठून येणार इथं?
व्याजानं काढले. बरोबर. काय व्याज दर घेतला सावकाराने?
हं.
काय व्याजानं पैसे दिले?
ते होय दहा.
दहा टक्के व्याजानं पैसे फेडणार कसे आता हे?
हं, हो. कसे फेडा बघ आता, काय कर.
हं?
हं.
या गरिबांच्या व्यथा असतात. घरातला एखादा कर्ता व्यक्ती जर गेला, आमचं हृदय भरून येतं. मी फार कठोर मनाचा आहे चुकीच्या माणसाच्या बाबतीमध्ये, परंतु ज्यावेळेस गरिबाचा प्रश्न ज्या ठिकाणी येतो ना, त्यावेळेस खऱ्या अर्थानं त्या गरिबासाठी पोटतिडकीनं लढण्याची जी एनर्जी आहे ना आमच्यामध्ये खूप प्रचंड वेगानं येत असते. या पोलीस कर्मचाऱ्यांना आव्हान आहे, एकतर या गरीब कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा करता येईल आणि यांना या परिवाराला जगवता कसं येईल आणि या संकटातून बाहेर कसं काढता येईल यावर लक्ष केंद्रित करा. चौकशी अधिकाऱ्याने चुकीच्या पद्धतीनं इथे येऊन जबाब घेतले फ्रॅक्चर म्हणून. ज्या ठाणे अंमलदारांनी आई घटनास्थळी असताना पत्नी तिथं दाखवली आणि त्या पत्नीचे तिथं जाऊन व्हिडिओ केले दबाव तंत्राचा वापर करून, असा परित परिवाराने देखील आरोप केलेला आहे. या आईने आपल्या मुलाला वाचवण्यासाठी काय धडपड केली आहे. दहा टक्के व्याजाने पैसे आणून लेकरांचा पाय राहायला पाहिजे सुरक्षित, पण पाय तोडल्या गेला अक्षरशः आणि कापल्या गेलेला आहे पाय. आणि ती पैसे जी उपचारासाठी आणली आहेत ना, ती व्याजानं आणली आहेत. आता ती परतफेड करायची कशी? कारण आपण एक छोटीशी मदत, आपण छोटे पत्रकार आहोत आणि छोटीशी मदत आपल्यापासून करूया, जेणेकरून महाराष्ट्रातील मला चाहणाऱ्या सर्व प्रेक्षकांना विनंती करायची की नंबर दिला आहे आम्ही त्यांचा, त्यावरती खरोखर माणुसकीचं दर्शन करा. आपण आपल्यापासून सुरुवात करूया यांना, जास्त नाही परंतु आपण एक तीन हजार रुपयाची मदत माझ्यापासून करतो आहे. हां, कारण की आम्ही काही लय मोठे माणसं नाही आहेत, फक्त तीन हजार रुपयाची मदत आपल्यापासून सुरुवात करूया, कारण की अशी वेळ कुणावर येऊ नये. ज्या पोलिसांनी खाकी वर्दी घातली आहे त्यांनी खरं तर इथं येऊन माणुसकी दाखवायला पाहिजे होती की मी तुमच्यासोबत आहे, परंतु ते न करता एफ आय आरमध्ये हेराफेरी करणं हे चुकीचं आहे. आई, आम्ही छोटेसे आहोत, ही मदत राहू द्या तुम्हाला, मी तुमचा मुलासारखा आहे, नातासारखा आहे. अत्यंत दुर्दैवी घटना आहे आणि अशा कर्तव्यात कसूर करणाऱ्या कर्मचाऱ्याबाबतीमध्ये वरिष्ठ अधिकारी, पोलीस आयुक्त असतील, पोलीस उपायुक्त असतील, गृह शाखा असेल मंत्रालयाची, त्यांनी दखल घेणं अत्यंत गरजेचं आहे. आणि कर्तव्यात कसूर करणाऱ्या आणि अशी माणसं मारणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यावरती योग्य ती कडक कारवाई झाली पाहिजे, सेवेतून निलंबन झालं पाहिजे, ही पण अत्यंत महत्त्वाची बाब आहे. आहात तुम्ही त्या परिवारात
सर, मी एक छोटेखानी एक हजार रुपयाची मदत करत आहे ते पेशंट.
हजार रुपयाची काय वाटलं तुम्हाला हजार रुपयाची मदत करत असताना, काय भावना जाम?
हो, म्हणजे त्यांची परिस्थिती पण खूप वाईट वाटलं. त्यांनी व्याजाने पैसे काढून त्यांचा दवाखान्याचा खर्च भागवला आहे. आणि सगळ्या नातेवाईकांना किंवा मित्रमंडळींना एकच विनंती करतो की फ्रूट्स किंवा नारळ पाणी हे आणण्यापेक्षा तुम्ही आर्थिक स्वरूपात जर म मदत केली तर त्यांना ती उपयोगी पडेल दवाखान्याच्या खर्चासाठी.
बरोबर. तुम्ही काय मदत करणार आहात?
हो, मी पण माझ्या परीने जेवढे होईल मदत त्या हिशोबाने करेल.
किती?
हजार दोन हजार जे पण होईल माझ्याकडनं तेवढी मदत करेल मी.
बरं, तुम्ही
मी पाचशे रुपये त्यांच्या फोनपेवर टाकणार आहे.
टाकणार आहेत.
हो.
बरं. आप ज्या कामगाराला चारचाकी वाहनानं उडवलं त्या कामगाराच्या संदर्भामध्ये हर्सुल पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंद आहे आणि या गुन्ह्याचा तपास जो आहे साहेबांकडे आहे. तर आपण त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहोत, नेमका घटनाक्रम कसा घडला आणि तपासाची चक्र कशी फिरल्या गेली. साहेब, ही जो गुन्हा दाखल झाला, ही गाडी म्हणजे कुणाच्या नावावरती आहे?
ही गाडी पंकज पाटील म्हणून एक पोलीस हवालदार आहेत, त्यांच्या नावावरती आहे, सिडको पोलीस स्टेशनच्या.
त्यांच्या नावावरती आहे. बरं बरं, ती गाडी आता घटना झाली आहे चोवीस तारखेला, आपल्या पोलीस स्टेशनला जमा झाली आहे?
हो हो. गाडी पोलीस स्टेशनला आल्याने आरोपी आलेला आहे, त्याला तपास कामी हजारांनी नोटीस दिलेली आहे, कारवाई चालू आहे.
बरं, कारवाई चालू आहे.
हो, आरोपी पंकज पाटील म्हणून आहे, पण अजून म्हणजे पंकज पाटील आरोपी आहे, त्यांनी त्याची गाडी आहे, गाडी आलेली, तपास चालू आहे, तपासात अजून पुढे जे होईल ते निष्पन्न.
कोण आहे आरोपी? बर, हां, बर बर. आणि सर, घटनेच्या ठिकाणी आई होत्या, गुन्ह्यामध्ये पत्नी दाखवली.
बरोबर आहे तुमचं म्हणणं.
हां, हो, बर बरं.
आम्हाला जो फिर्यादीने जबाब दिलेला आहे जखमीला, त्याप्रमाणे आम्ही जबाब घेतलेला आहे.
फिर्यादीने आणखीन एक जबाब दिला सर, तुम्ही तुमच्या जबाबामध्ये नोंद केले की पाय फ्रॅक्चर आहे, अक्षरशः तो पाय पूर्ण कापलेला आहे.
हो हो हो, बरोबर आहे ना. पाय फ्रॅक्चर आहे, पाय फ्रॅक्चर कधी होतो?
फ्रॅक्चर कुठं आहे?
ज्यावेळेस अपघात झाला त्यावेळेस पाय फ्रॅक्चरहून दाखल केलेला आहे.
हां, बर
त्याच्यानंतर डॉक्टरचं सर्टिफिकेट त्याप्रमाणे आपण त्याला पुढे लावणार आहोत.
बर मला एक सांगा साहेब, नोटीसवर थोडंसं जरी लागलं कुठं खरचटलं तर त्याची रवानगी कारागृहात होते.
हो, बोला ना. हो
अक्षरशः पाय तोडला गेलाय, म्हणजे एक प्रकारे हाफ मर्डरच आहे हा.
हो, ज्याप्रमाणे गुन्हा दाखल आहे, ज्या कलमान्वये गुन्हा दाखल आहे त्या कलमान्वये तपास चालू आहे.
हां, नोटीसवर पोलीस होता म्हणून सोडून दिलं सर.
तसं नाही, अपघाताच्या गुन्ह्यामध्ये कुठलाही आरोपी असला तर सात वर्षाच्या आतील असल्यामुळं आपण त्याला नोटीस देऊन सोडतो.
हां हां,
तपास चालू आहे, अजून तर असं काही त्याला तपास पूर्ण झालेला नाही, चालू आहे.
बर बर हां बर. पुढची अधिक काय माहिती देणार आहात साहेब? जाण लोकांना उत्सुकता आहे की या घटनेशी संलग्न.
अधिक तपास आता त्यांना काल जे आरोपी आले ते माननीय पोलीस समक्ष हजर केले होते, त्याच्यानंतर आज त्यांना बोलवलं होतं, पण आज मलाच काम असल्यामुळं हे महानगरपालिका इलेक्शनमुळं ते उद्या येतील.
हां हां, म्हणजे स्वतः ते चालवत होते का पंकज पाटील?
नाही, पंकज पाटील चालवत होते किंवा नाही होते हे जे आहे ते आपण तपासात पुढे निष्पन्न करणार आहे.
हां, बरं, हां हां हां
त्यांचं म्हणणं आहे की माझी गाडी आहे, त्यांना आणायला सांगितलेले आहे, पुढे तपासात निष्पन्न होईल जे असेल ते.
हां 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 बरं बरोबर. हां, मग चालक कोण होतं? त्यांनी जबाब दिला असेल ना सर? चालक कोण?
त्यांचा जबाब नाही नोंदवलेला, आरोपीचा जबाब अजून नोंदवलेला नाही.
नाही का? नाही का?
तपास कमी आजाराने फक्त नोटीस दिलेली आहे.
ते काय म्हणत होते, मी स्वतः चालवत नव्हतं म्हटले अधिकारी. आणि त्यांच्या तोंडून आपण काय सत्यता आहे काय असत्यता आहे जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि अजूनही देखील मात्र चोवीस तारीख ते आज सात तारीख आहे, गाडी इथं जमा नाही आहे. आरोपी देखील साध्या नोटीसवरती सोडून दिल्याची धक्कादायक माहिती संबंधित चौकशी अधिकारी यांनी दिलेली आहे. जर हाच प्रकार सर्वसामान्यांच्या बाबतीत घडला असता, पोलिसासोबत ॲक्सिडेंट घडला असता, अपघात घडला असता, तर त्या पोलिसांनी ज्यांना अपघात घडून आणला, ज्यांना उडवलं त्याच्या बाबतीत काय भूमिका घेतली असती आपण कल्पना करू शकत नाही. मग सामान्याला कायदा वेगळा आणि जे पोलीस कर्मचारी आहेत त्यांना कायदा का वेगळा? म्हणजे या पोलीस कर्मचाऱ्यांना एक प्रकारे मुभा दिली जाते का आणि गरिबावरती अन्याय केला जातो का, या याला शंकेला वाव आहे.